नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. रिसोड शहरातील पोलीस स्टेशन समोरील दिलेल्या देशी दारूच्या दुकानाचा परवाना तात्काळ रद्द करावा, दिलेली परवानगी रद्द करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष सय्यद अकील यांच्या नेतृत्वामध्ये 23 ऑगस्ट रोजी मुख्याधिकारी नगर परिषद रिसोड यांना केली आहे. नगर परिषद प्रशासनाने अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी पोलीस पोस्ट ऑफिस आहे, बाजूला तहसील कार्यालय आहे, तहसीलदारांचे निवासस्थान आहे, बाजूला बसस्टँड आहे, अशा वर्दळीच्या व महत्त्वपूर्ण ठिकाणी देशी दारूच्या दुकानाला परवानगी देऊन एक प्रकारे या ठिकाणी या परिसरामध्ये येणाऱ्या काळामध्ये एक धोका निर्माण केला आहे. म्हणून प्रशासनाने तात्काळ ही दिलेले दारूचे दुकान याची परवानगी तात्काळ रद्द करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे.
महाराष्ट्राची परिस्थिती जर आपण पाहिलं, एक भयानक परिस्थितीमधून महाराष्ट्र सध्या होरपळत आहे. आज महिलावर जे अत्याचार आहे, हे अत्याचार दिवसादिवस वाढतच आहे आणि तसले त्या पद्धतीचे प्रकार आमच्या रिसोड तालुक्यामध्ये होऊ नये, रिसोड शहरामध्ये होऊ नये, यासाठी आमच्या पोस्ट ऑफिसच्या समोर एक देशी दारूचं दुकान सुरू होत आहे. आणि आम्ही 8 तारखेला शिवसाहेबाला निवेदन दिलं किंवा आपण जे NOC त्या जागेसाठी दिली, आपण ते रद्द करण्यात यावं. कारण तिथं जर आपण पाहिलं तर समोर एक पोस्ट ऑफिस आहे, त्याला लागून भूमी अभिलेख ऑफिस आहे, त्याला लागून तहसील ऑफिस आहे, त्याच्या पाठीमागं बसस्टँड आहे, थोडा अलीकड शिवाजी शाळा आहे, त्याच्या अलीकड कोर्ट ऑफिस आहे आणि समोरच जे आहे तर तहसीलदार मॅडमचं एक निवासस्थान आहे. म्हणजे अशा मुख्य ठिकाणी आपण जे NOC दिली तर आपण कुठलाच विचार न करता आपण वैयक्तिक हित पाहून सार्वजनिक हित विसरलेलं आहे. आणि आम्ही नेहमी नेहमी शिवसाहेबाला आपण जे केलेली प्रक्रिया आहे त्यांचे आम्ही डॉक्युमेंट मागितले, पण शिवसाहेब आज 15 दिवस झाले, आज देतो, आज देतो, आज देतो, असे 15 दिवस त्यांनी आम्हाला इथं फिरवलेलं आहे. आणि कधी तर त्यांचं म्हणणं आहे पोलीस स्टेशननं दिली, यानं दिली, त्यानं दिली, आम्हीच नाही दिली. म्हणजे अशी उडवाउडवीचे उत्तरे शिवसाहेब का देता? आम्हाला त्यांच्यावर सुद्धा या अशा परिस्थितीनुसार आम्हाला त्यांच्यावर सुद्धा शंका होत आहे. आणि जर त्यांनी 27 तारखेलोक जर दिलेली NOCबद्दल जर पुनर्विचार करून जर रद्द नाही केली तर आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते आम्ही उपोषणाला, आमरण उपोषण करणार, याच्यात कुठली शंका नाही.